सामाजिक कार्यकर्ता मुक्तेश्वर नगर नचराबाद विषय जळगाव पाडवण धारे विभाग जळगाव अंतर्गत अजनूर कालवापुटी श्री नितीन सुरेश रंदे यांच्या उपोषणाबाबत उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भीय क्रमांक एकच्या अर्जानुसार आपण जळगाव पाडबंधारे विभाग जळगाव अंतर्गत अत्रूर कालवा खुटीबाबतच्या तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीसपासून तापी पाडबंधारे विकास महामंडळ जळगाव या कार्यालयाच्या बाहेरील बाजू सुपोषणात बसलेले आहे संदर्भीय पत्र क्रमांक दोन व तीन अन्वये आपणास उपोषणापासून परावृत्त करण्याच्या उद्देशाने पत्र देण्यात आलेले असून सदर दोनही पत्र स्वीकारण्यास आपण नकार दिलेला असून उपोषणावर ठाम आहेत आपल्या दिनांका अकरा दोन दोन हजार पंचवीसच्या निवेदनाच्या अनुषंगाने तक्रार त्रयस्थ चौकशी होण्याच्या दृष्टीने संदर्भीय क्रमांक चार गोयचा नवीस चौकशी अधिकारी म्हणून लाभ क्षेत्रविकारच्या अधिकाऱ्यान जळगाव या कार्यालयाच्या कार्यकर्तेबाहेरील निवस्पालित कार्यकारी अभियंता जळगाव मध्यम प्रकल्प विभाग क्रमांक एक जळगाव यांची नेमणूक केलेली आहे सदर चौकशी अधिकारी यांना संदर्भात सर्व सहकार्य करण्याबाबत जळगाव पाटबंधारे विभागात आदेशित करण्यात आलेले आहे त्या अनुषंगाने विषयांकित कामाबाबत व आपल्या अर्जातील मुद्द्याच्या अनुषंगाने प्राथमिक चौकशी करून त्याबाबतचा अहवाल तीस दिवसाच्या आत सादर करण्याबाबत दक्षता घेण्यात येईल तसेच सदर चौकशी दरम्यान वेळोवेळी आपणास बोलवण्यात येईल तरी सदर सदरपत्रान्वय आपणास कळवण्यात येते की आपण उपोषणापासून परावृत्त व्हावे व या कार्यालयात सहकार्य करावे सर आ भोसले अधीक्षक अभियंता व प्रशासक लाभ क्षेत्र विकास प्राधिकरण जळगाव दादा काय सांगाल तुम तुम्ही आज जे उपोषण करायची तेव्हापासून आज उपोषणाची सांगता झाली आहे नेमका तुमच्या मागण्या काय ज्या होत्या त्या मान्य झाल्या आहेत का ती मागणी अशी होती सर की त्रस्त कार्यकारी बिंदाकडून आमची चौक यांच्या डिपार्टमेंटची चौकशी करण्यात यावी आपण जशी वारंवार मांडतोय आहे हे माझ्या खोट्या नावाने माझे अर्ज करतो आहे दक्षता पथकाकडे मुंबई खात्याला की हे चौकशी थांबवण्यात यावी मी शंभर अर्ज करतो त्याच्यामध्ये शंभर अर्ज करण्याच्या नंतर एकच अर्ज झाल्याच्यानंतर माझी चौकशी थांबते कशी आता याच्यामध्ये विनोद पाटील विनोद प्रकाश पाटील कार्यकारी अभियंता मध्यम प्रकल्प एक कार्यकारी अभियंता म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे चौकशी म्हणून आणि तीस दिवसाच्या ती ती हे आपल्याला चौकशीला नेणार आहे कोणाकडून हे पत्र आलं कोण घेऊन आलं होतं काय हे भोसले साहेबांच्या का, कार्यालया अधीक्षक अभियंता व प्रशासक लाभ क्षेत्र विकास प्राधिकरण पत्र आलेलं आहे अधिकारी म्हणून भोसले साहेब आणि त्यांचे पीए म्हणून घेऊन आलेले उपोषण करणार आहे परत रांधे ज्या कारणास्तव उपोषणाला बसलेले होते त्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी सौ, करण्याच्या दृष्टीने तापी पाडवणधारे विकास महामंडळाने प्राथमिक चौकशी अधिकारी म्हणून कार्यकारी अभियंता स्तरावरच्या अधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे आणि पुढील तीस दिवसामध्ये त्या चौकशीचा अहवाल आणि नितीन रंधे समक्ष चौकशी करण्यात येऊन सादर करण्यात येईल असं आश्वासन त्यांना अधीक्षक अभियंता व प्रशासक यांनी दिल्यामुळे तशा आशयाचं पत्र घेऊन मी त्यांना उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी आज इथं आलेलो आहे माझं नाव तुषार सुधाकर महाजन मी प्रभारी सहाय्यक अधीक्षक अभियंता लाभक्षेत्र विकास प्राधिकरण जळगाव